मी ॲडव्होकेट अनिल शंकरराव नलावडे, अध्यक्ष, तालुका काँग्रेस कमिटी. आज तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने या ठिकाणी गेल्या दहा ते पंधरा दिवसांपासून जो सबंध खुलताबाद तालुक्यामध्ये ढग फुटी सदृश्य पाऊस पडत आहे, त्यामुळे सर्व पिकांचं हे तालुक्यातील अतोनात असं नुकसान झालेलं आहे. आधीच या निर्दयी शासनाने कर्जमाफी केले नाही म्हणून सर्वसामान्य शेतकरी हा मेटाकुटीला आलेला आहे आणि अशातच आसमानीसुद्धा संकट या ठिकाणी या तालुक्यातील सर्वच तिन्ही तिन्ही चारी जेवढे मंडळ आहे त्या मंडळामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्यामुळे पिकांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. काही ठिकाणी तर गुरे ढोरे आणि संपूर्ण पिकच नाही तर संपूर्ण जमीनसुद्धा नदीकाठची वाहून गेली आहे. त्यामुळे या सरकारचं ला निवेदन देऊन त्यांनी हेक्टरी पन्नास हजार रुपये सुद्धा या ठिकाणी सर्वसामान्य शेतकऱ्याला दिले पाहिजे. त्यामुळे काहीतरी शेतकऱ्यांच्या या ठिकाणी मदत होईल आणि सर्वसामान्य शेतकरी परपंच या ठिकाणी उभे राहतील. आज सबंध तालुक्यामध्ये अत्यंत भयावह अशी परिस्थिती तयार झाली आहे. या पावसामुळे होतच नव्हतं झालंय, सर्वसामान्य शेतकऱ्याचे संसार हे उघड्यावर पडलेले आहे. तरी आज तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने या ठिकाणी आम्ही या सर तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे. या प्रसंगी उपस्थित असलेले सर्वसामान्य शेतकरी तालुक्यातील सर्वांचे मी आभार मानतो. त्यामध्ये प्रामुख्याने अल्पसंख्याकचे अध्यक्ष मसुद्दीन भाई, शहर काँग्रेसचे समद टेलर, मकरुद्दीन भाई, काशीनाथ पाटील गायकवाड, पांडुरंग पाटील वेताळ, शिवाजी खंडू पाटील चव्हाण, यासोबत बरेच पांडुरंग पाटील वेताळ असे अनेक काशीनाथ पाटील गायकवाड हे सर्वच शेतकरी, राजेंद्र निकम, तालुका खरेदी विक्री संघाचे व्हाईस चेअरमन, कनकशीलचे माजी चेअरमन या ठिकाणी उपस्थित राहिले आणि त्या ठिकाणी आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं. आमची अपेक्षा एकच आहे की या गेंड्याचे कातडी पांघरलेल्या सरकारने ताबडतोब शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी ताबडतोब उभं राहिलं पाहिजे आणि इतक्या वेळेस नाही राहिले तरी यावेळेस एवढं आसमानी संकट आल्यावर त्यांनी शेतकऱ्यांचं आसू फुटले पाहिजे. त्या दृष्टीनं सर्वसामान्य शेतकऱ्यांचं <clears throat> मदत करण्यासाठी शासनाने दरबारी मायबाप सरकारने हा ताबडतोब पंचनामाचे आदेश देऊन काय जी मदत करता येईल ती सर्वतोपरी मदत करून या सर्वसामान्य शेतकऱ्याला दिलासा देण्याची गरज आहे. त्यासाठी आम्ही या ठिकाणी या सर्व तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने निवेदन देत आहोत.